भलं कोण करणार आहे आणि त्यांच्यासाठी विजनरी प्लान कुणाकडे आहे आणि त्यात करण्याचं यश विसरणारे ते लोक आहेत, हे ते लोक
धाराशिव
परांड्यामध्ये आज धाराशिव मतदारसंघ, विशेषतः परांड्यामध्ये समाधान पाटील नावाचा सत्ता पदाधिकारी याच्या तानाजी सावंतांच्या वाढदिवसाची अत्यंत धडपडाई झाली. यावरून हे चित्र पुन्हा एकदा स्पष्ट होतं की या राज्यातला आजवरच्या कारकिर्दीतले सगळ्यात नापास गृहमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना निवडणुकांच्या संवेदनशील काळात सुद्धा अजिबात कायदा सुव्यवस्था सांभाळता येत नाही. त्यावरून या लोकांना अजून एक गोष्ट त्यांच्या मनात स्पष्ट झालेली आहे की निवडणुकीच्या मतांचा जो टक्का कमी होत चाललेला आहे त्याला कारण शिंदे, फडणवीस, अजित पवार या तिघांकडून आणि तिघांच्या लोकांकडून जी दडपशाही चालू आहे, जे हम करे सो कायदा चालू आहे आणि ज्याला गृहमंत्री म्हणून फडणवीस अजिबात पायबंद घालू शकत नाही, त्याचा परिणाम म्हणून काल परांड्यामध्ये शिवेदार
मी
आता थोड्याच वेळापूर्वी मतदान दोन टप्प्यांचं जेव्हा मतदान सुरू होतं तेव्हा दोन टप्प्यांच्या मतदानाच्या नंतर, विशेषतः दुसऱ्या टप्प्यानंतर 2 तासांनी, अवघ्या 2 तासांनी निवडणूक आयोगाने निवडणुकीची टक्केवारी जाहीर केली. त्यानंतर 4 दिवसांनी अजून एक टक्केवारीचा आकडा निवडणूक आयोगाने किती सांगता मला कळलं नाही, परंतु त्या आकडेवारीमध्ये तब्बल 2% ते 3.75 टक्क्यांपर्यंतची वाढ झालेली आहे. कालही पुन्हा तेच झालं. दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानाची टक्केवारी सांगताना काल सगळ्यात जास्त मतदानाची टक्केवारी कोल्हापूरमधली होती, तर सगळ्यात कमी टक्केवारी 47% ही बारामतीतली होती. असं असतानाही रात्री उशिरा निवडणूक आयोगाने जी टक्केवारी जाहीर केली त्याच्यात पुन्हा 2 ते 3 टक्क्यांची तफावत आहे आणि सरळ सरळ संशयास्पद हालचाल आहे, त्यावर आमचा आक्षेप आहे.
एकनाथ शिंदे यांच्या संदर्भात
निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल करायला खरं तर काल लोकसभेच्या इलेक्शनसाठी ते आलेले होते. लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आल्यानंतर आणि विशेषतः संदीपान भुमरे यांच्याशी मुलाखत घेताना मुख्यमंत्री असं म्हणतात की शहीदांचा अपमान करणारी काँग्रेस आहे आणि भुमरे मोठे देशभक्त आहे. इतका भयंकर जोक ते करतात आणि तो जोक करताना ते पुढे असंही सांगतात की औरंग्याची कबर त्या उद्धव ठाकरेंनी सजवली. मला वाटतं इलेक्शनच्या काळात अत्यंत संवेदनशील वातावरण असताना मुख्यमंत्री म्हणून, राज्याचे पालक म्हणून त्यांनी विकासावर, महागाईवर, बेरोजगारीवर, महिला सुरक्षेवर, शेतमालाच्या भावावर बोलायला अपेक्षित आहे. महाराष्ट्र हे प्रश्न त्यांना विचारत आहे, पण यातलं काहीही न करता जाणीवपूर्वक हिंदू मुस्लिम किंवा वेगवेगळ्या धर्मांमध्ये तेढ निर्माण होईल अशी वक्तव्य जर केली जात असतील तर निव्वळ मुख्यमंत्री म्हणून त्यांना वेगळी स्पेशल कामा नये. मुख्यमंत्र्यांना सुद्धा म्हणजे आमची विनंती असेल निवडणूक आयोगाने की आपण कुठल्याही दडपणाला बळी न पडता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना सुद्धा लावण्याची हिंमत दाखवावी. आम्ही त्यांच्यासाठी तक्रार दाखल करत आहोत.
उद्धव ठाकरे जवळजवळ यावर देवेंद्र फडणवीसांनी
देवेंद्र फडणवीस आपण हुशार आहात असं लोक म्हणतात. वारंवार आपण कॉप्या करून पास झालेले आहात हे का सिद्ध करता? उद्धव साहेबांचा जो काळ होता तो कोविडचा काळ होता. ज्या कोविडच्या काळात माणसांनी घराबाहेर पडू नये आणि सेफ डिस्टन्स राखावा ही प्रमुख अट होती. तरीही उद्धव साहेबांच्या काळात जे काम झालं त्या काळात एकदाही कुठल्याही हॉस्पिटलमध्ये इतके बल्कमध्ये मृत्यू झाले नाही जेवढे पोस्ट कोविड काळामध्ये कळवा ठाणे असेल, नांदेड असेल किंवा संभाजीनगरसारख्या झाले. पण तरी जर देवेंद्रजींना यावर फार सुचत असेल तर आमचा देवेंद्रजींना साधा प्रश्न आहे. मुख्यमंत्री सन्माननीय उद्धव साहेबांबद्दल बोलताना पहिले खुद के गिरेबान में झांक कर देखो. गेल्या 10 वर्षामध्ये सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे निधड्या छातीने का 100-150 पत्रकारांना एकत्रित सामोरे जात नाही? एका एका पत्रकाराला खोपच्यामध्ये घ्यायचा आणि एका कंट्रोल्ड वातावरणामध्ये मुलाखत द्यायची. ते कोणत्या बिळात लपलेले असतात? काय मोदींना भीती वाटते का बिळातून बाहेर यायची? मोदी पत्रकारांना घाबरतात का? मोदी पत्रकार परिषदेमध्ये सरसकटपणे उत्तरं देऊ शकत नाही का?
की त्यांची स्क्रिप्ट लिहून घेणारा कुणी अजून तयार झाला नाही, यावर आम्ही काही प्रकरण
प्रचारात
मला वाटतं त्याच्यावर मी भाष्य करू. It's none of my business. मी माझ्या पक्षाची भूमिका मांडायला इथे उपस्थित आहे. त्यांच्या पक्षामध्ये भुजबळ जातात की नाही, तरीला का घरी बसवलंय, त्याचा भाजपला बाउन्स बॅक होणार आहे का, हे त्यांचे प्रश्न आहेत. त्याच्यामध्ये मी का अननेसेसरी डोकं घालावं? मला माझ्या पक्षाच्या संदर्भाने भूमिका मांडायची. मुख्यमंत्र्यांच्या याच वाक्यावर आक्षेप घेत मी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली आहे. दुसरं असं की कोण तोंडावर पडलं, कोण चपराक आलं, चार चिन्ह समोर, कारण चित्र स्पष्ट आहे. ज्या अर्थी भाजपाने थेट तब्बल 13 ते 14 ठिकाणी आमच्यासोबत लढण्याचं टाळले, त्यातच भाजपा किती घाबरलेली आहे ते सांगू. ज्या अर्थी आमच्या समोर त्यांनी शिंदेचे सगळे उमेदवार उभे केले आणि विशेष इथे सन्माननीय चंद्रकांत खैरे साहेबांच्यासाठी माझ्या प्रचार सभा होत आहेत, सन्माननीय नेते आदित्यजींच्या सभा झाल्या आहेत, तरुण भैया येऊन गेले, 10 तारखेला पक्षप्रमुखांची सभा आहे. पण महायुती म्हणून आला मोदी ते सगळ्या मतदारसंघात फिरतात, ते इकडे का आले नाही? देवेंद्र फडणवीसांना का सभा घ्यावीशी वाटली नाही? महायुतीतला कुठलाही स्टार प्रचारक का भुमरेंच्यासाठी उतरला नाही? याची आधी उत्तरं द्यावी. आणि तुम्ही तोंडघशी नाही, तुमचं सगळं नाकतोंड सोलून निघालेलं आहे, त्यामुळे तुम्ही नाकाने वांगी सोलण्याचा प्रयत्न करू नये, एवढाच आहे.
प्रश्न असा आहे की औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर, औरंगाबादचं नाव महाराष्ट्र असं राज्य सरकारने केल्यानंतर त्याला हायकोर्टाने मान्यता दिलेली आहे.
या महाविकास आघाडीने याचिका या सगळ्या काय
शांततेने निष्प्रभ. स्वायत्त यंत्रणा किती टक्के सत्ताधाऱ्यांच्या आहे हे वेगळं सांगायची गोष्ट. पण मला वाटतं महाराष्ट्र आणि विशेषतः संभाजीनगर आणि धाराशिव हे सगळेच लोक शांत आहेत. आपल्या ते आणि उगाचच मग आम्ही कसे आहोत हे सांगण्यासाठी सगळ्यांनी आपणच GR काढला GR काढला, ही सगळी नाटकं आहेत. मला वाटतं मी महाराष्ट्राला फार आता परिचयाचे झालेले आहे. त्यावेळी संभाजीनगरमध्ये ज्या पद्धतीने बोलत होते, मला प्रश्न पडला, लोकसभेच्या निवडणूक प्रचारासाठी मुख्यमंत्र्यांचं भाषण चालू आहे की ग्रामपंचायतीच्या इलेक्शनमध्ये कोणीतरी येत असाल तर
संभाजीनगर जनभावना होती आणि त्या जनभावनेचा हा सन्मान आहे. या नावाच्या विरोधात याचिका करणार आहे महाविकास आघाडी.
आणि मुळात मुख्यमंत्री नाव तर आम्ही म्हणजे उद्धव साहेब मुख्यमंत्री असतानाच केलं, ते तर आहेच आहे, परंतु जनभावनेचा इतका आदर मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत असतो, जनभावनेबद्दल मुख्यमंत्र्यांना इतकी आस्था आणि आपुलकी असते, तर जनभावना तोडातोडीच्या राजकारणाच्या आणि गद्दारी आणि खोटेबाजी करणाऱ्या, खरेदी विक्री करणाऱ्या लोकांच्या विरोधात आहे हे जेवढ्या लवकर त्यांच्या लक्षात येईल.
या निर्णयाचं स्वागत तुम्ही करा.
त्या निर्णयाचं जो निर्णय सन्माननीय उद्धव साहेबांनी आधीच घेतलेला आहे, त्याचा निर्णय उद्धव साहेबांनीच काय संभाजीनगरवासियांनी केलेला आहे. श्रेयवादाचं राजकारण करण्यासाठी ते पण निवडणुकीच्या काळात, कारण निवडणुकीच्या काळात असे किती निर्णय आले हे वेगळं सांगायला नको. एकीकडे वर्षानुवर्ष प्रलंबित असणारं भूमिकानाचं प्रकरण हे ऐन त्यांचा फॉर्म भरण्याच्या दिवशी त्यांना न्यायालय निकाल देतो आणि दुसरीकडे एका दिवसाच्या आत लक्ष्मी वर्गेंचं सर्टिफिकेट रद्द होतं. म्हणजे हे जे सगळे निकाल आहेत ते निवडणुकांना डोळ्यासमोर ठेवून घेतले जातात किंवा दिले जातात. यावरती मला काही फार भाष्य करायची गरज नाही. महाराष्ट्र सगळ्यांना
याचिका दाखल केली आहे.
न्यायव्यवस्थेबद्दल शंका व्यक्त करतात, न्यायव्यवस्थेबद्दल शंका व्यक्त.
न्यायव्यवस्थेबद्दल मी शंका व्यक्त करणार नाही. अहो, रंजन गोगोईपासून सुप्रीम कोर्टाच्या अनेक जजेस, अनेक स्पेशल जजेसनी सांगितलं की आमच्यावर प्रभाव आहे, आमच्यावर दडपण आहे, आपण काय वेगळे त्याच्यात सांगतो आहोत. त्यामुळे काय पद्धतीचे निर्णय घेतात त्या निर्णय.
ते टायमिंग जे आहे ते टायमिंग शंका घ्यायला वाव निर्माण करतं, हे जास्त महत्त्वाचं नाही.
शरद पवार यांनी आज एका प्रेस कॉन्फरन्समध्ये आहे की राष्ट्रवादी
मला वाटतं असं स्वतःवरून आरोप करणं योग्य नाही. टायमिंग आहे. सन्माननीय पवार साहेब ज्या वेळेला बोलतात त्यावेळेला त्या बोलण्याचं महत्त्व ते भल्या भल्यांना लागतं आणि ते जेव्हा पूर्वेकडे बघून बोलतात त्यावेळेला त्यांना पश्चिमेकडे काहीतरी दिसतं. हे केदारनाथांच्या अनुभवातून. त्यामुळे त्यांच्या वक्तव्याचा आपल्या सोयीनुसार अर्थ करणं हे त्याला पण एक निश्चित आहे, लोकसभा ज्या ताकदीनं आम्ही निवडणुका लढवल्या त्याच ताकदीनं विधानसभेच्या निवडणुका सुद्धा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा एक दिलाने सोबत इंडिया आघाडीचे सामील झालेले शेतकरी कामगार पक्ष असेल किंवा आम आदमी पार्टी असेल, सीपीआय, सीपीएम असेल, हे आम्ही सगळे एकत्र.
काँग्रेससोबत
नाही, कदाचित त्यांना माहिती नसेल, त्यांना आठवण करून देणं त्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदेंनी सांगितलं की आदित्य शिंदे नाही, आदित्य शिंदेच आहेत. त्यांना श्रीकांत शिंदे ज्यूस आणि नाश्त्याची व्यवस्था करून त्यांनी काम केलं.
मोदींनी भाजपच्या आघाडीमध्ये काँग्रेसने टीका करणं सुरू केलेलं आहे.
मुळात मोदीजींनी महाराष्ट्रात विशेषतः आल्यानंतर त्या 15 लाखाचा वादा, त्या महागाई कमी करण्याचा शब्द, महिला असुरक्षितता या सगळ्यांवर बोलणं का बंद केलं? इलेक्ट्रॉल बॉन्डचा विषयावर मोदी का बोलणार नाही? ज्या प्रज्वल रेवन्नाचे 3000पेक्षा अधिक सेक्स व्हिडिओज व्हायरल झाले, अनेक महिलांचं लैंगिक शोषण केलं, त्याच रेवन्नाला उमेदवारी देऊन त्या रेवन्नाचे हात बळकट करा असा प्रचार करणारे मोदी रेवन्नाला सहीसलाम जर्मनीला बाहेर काढून दिलं, त्यावर चकार शब्द का बोलत नाही? किंवा NCP तो करप्ट पार्टी है, 70,000 करोड का सिंचाई का घोटाला हुआ था असे म्हणणारे मोदी नेमके बारामतीसाठी ज्या वेळेला प्रचार सभा घेतात त्यावेळेला त्या 70,000 कोटीच्या घोटाळ्यावर एक चकार शब्दाने का बोलत नाही? हे आज त्यांनी उत्तरं द्यावी, शिळ्या कढीला उलटं
एका रात्रीतून मोठा मुख्यमंत्र्यांचा ओबीसीमध्ये टाकण्याचा आरोप केला आहे.
आरोप केलेले आहेत सभेमध्ये का
त्या एकनाथ शिंदे. खरं तर एकनाथ शिंदे बिचारे काही स्वतःच्या स्टेटवर मोदी आणि फडणवीसची जी स्क्रिप्ट पाठवतात ती स्क्रिप्ट फक्त आणि म्हणून आणि म्हणून करत बाकी हिंदू मुस्लिम हे त्यांचं शेवटचं अस्त्र आहे. ज्यांना इथल्या विकासावर बोलता येत नाही, बेरोजगारी, महागाई, महिला असुरक्षितता, शेतमालाला योग्य भाव या मुद्द्यांवर ज्यांना बोलता येत नाही ते अशा पद्धतीने हिंदू मुस्लिम करतात. इवन मला त्याच्यात अजून एक नाव ऍड करावं लागेल, ते सन्माननीय ओवेसी साहेबांना. खरं तर ओवेसीची त्यांच्याबद्दल मला प्रचंड आदर आहे.